तर मी शेंगा सोलती आणि भाजी कापतीय.
शुभेच्छा तुमच्या मम्मीला.
वहिनीची पोह्याची तयारी चालू आहे बघा.
जय श्री बाय.
बिल्कुल ऐसा। और ये हमारे साथ मेहमान यहाँ स्टूडियो में ये।
तर बघा नाश्ता केला, आडवी पडली कारण की सकाळपासून पोट दुखतंय. सकाळी लवकर उठलेली आहे. तर बघा इकडे वहिनी चिव काय करते, खायला बसली शेंगा आहे ना चिव. आणि वहिनी स्वयंपाक करते. दीदी इथं बसली मा बाजूला मोबाईल बघते.
काय बघती मला?
मी पडली आडवी, कंटाळा आला.
माझे व्हिडिओ बघत असते.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट बी करा जरा व्हिडिओला.
माझे इंस्टाग्राम माझ्या इंस्टाग्राम I डीला बी.
गावचे व्हिडिओ.
कळशीत नाही घ्यायचं ना.
तर बघा आता जवसची तयारी करते, चटणी बनवायची आहे.
तिथं कळशी मोठ्या डबऱ्यातलं घे.
खोबरं खिसतीये, लसूण सोलला आहे.
अगं त्यांच्या मोठ्या डरमातलं घे जा.
हे बघा हिनं ना गहू आता दळायला लावलंय.
तेच की मग, म्हणजे तुझा बी चौतर आहे तर काय कर आणि नऊ दिवसाचा उपास.
परू पाणी नको होतो बाळा, गेला त्या मिरच्याच्या खाली नाही जावं. तयारी केली आहे. ह्याची बी चटणी बनवणार तर मम्मी बनवणार आहे, मी बारीक करून काळं तीळ ना बारीक करून घेतली. मग मसाला झालाय बघा. हे लाल मिरची बाजू बारीक करून घेतली आहे, घरात असती ना ती वाळवलेली. आणि बघा काळं तिळाचं कूट केलं. अजून हे आहे ना बारीक करून घेतली.
कसं वाटतंय?
मस्तच वाटणार आता. मुंबईला काही विकतची खायची असती, आपल्या हाताची.
बोल.
तर बघा एक जवस आहे ना ते टाकले इकडे जाऊ तरी देवाला. बघा मिक्सरमध्ये टाकले, ह्याला मी बारीक आता असं असं करून घेणार. मस्त वाटते ना, मी पहिल्यांदा करते. कमेंटमध्ये सांगा मला बरोबर आहे का. तर बघा आता त्यामध्ये खोबरं आणि लसूण हे बघा हे बारीक करून. आता बघा हे बारीक करून घेतलं या खोबरं आणि लसूण. आता ही मिरची पिसली ना आपण ती यामध्ये टाकूया, म्हणजे बारीक होऊन जाईल. आता बारीक करून घेऊ आपण. हे पिसलेलं आहे ना तर ह्यात आपण बारीक मिक्स करूया आता सगळं. आणि ना मिक्स करून घेतलं सगळं हातानं.
ए
तिखट आहे का?
कमी
ते टाकू नको रे बाई. त्याचं अर्ध काढ, अर्ध थांब, काढ अजून.
झालं.
बस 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 बस.
ए हो तिकडं उडल की.
ए, ते बंद कर, ते बंद कर, ते बंद कर जरा, ते बंद कर बाळा.
तू साईडला उभी राहा. मस्त आहे. उभ्या कानाची. ऐ मिक्स केले आता तयार टाकणार आहे. ये इकडे पुढे की.
अरे बंद कर म्हणले, बंद कर म्हणले.
नाकातच सोडेल चटणी सगळी. तर बघा वहिनी खारी आणि क्रीम रोल घेते ती. इकडं नानीचे बघा कपडे घ्यायचे चालले ती.
वेगळा ठोस असेल ते.
दादू कुठे आहे? मला एक दे ना लवकर. तर बघा पोरू मला खायला देते. अगं पाडू नको, घाण होईल. एक दे एक. Thank you.
दादी अ काय केक, अ केक कापा. Happy birthday to you.
तर तोंड बघ, तोंड बघ.
दादू ए केक घे, केक घे आला तुझ्यासाठी. इकडे बघ.
मला धावते. कधी तर फोन लावती एवढा उशीर? हा एवढा उशीर. तर बघा या आम्हाला न्यायला आले ती मुंबईवरून. बापरे काय गाव जेवण आहे एवढं घेऊन आलाय. बघा पोरांना बसवले गाडीमध्ये. चला जा जा, नीट पकड. हे नीट पकड. पुढं लावा गाडी आपली
ए चिवीला हात लाव, खायचं असेल ना चिवीला हात लावतो.
साईडला.
खायचं म्हणलं असेल ना काय?
नाही म्हणून तर ती गेली नाही ना आतमध्ये.
दाद्या
तिकडं सर बाळा. दादा कुठे चाललाय? रिक्षा चालवतोय. बापरे फोटो काढ एक फोटो.
कर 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 कुठे कर.
थांबाव. दादू बघा आमचा दादू, दादू दादू बघा. ए दादू हे आले ती आता मुंबईवरून.
अगं बहिरीच आहेस बाबा तू.
बघा त्यांच्या वाट्यात कसा बसलाय दादू. खायचं चाललंय.
मामा, मी तुमचं कामच नाही बघितलं काम.
कपडे मस्त धुवून काढले हो पप्पा.
सर बाजूला.
बघ की.
हा पांढरी पांढरी कडक दिसते ती.
आणि ह्याचे तर कपडे, ह्याचा एक डाग पण निघत नाही कपडे तुझे.
मामा चांगले कपडे धुवून काढतात.
अगं तुला म्हणलं उलल
तुम्ही चला मग.
म्हणून म्हणलं एक डाग पण निघत नाही
वल वल्ल आणि ती
हम्म
धुत्यात कपडे तर.
देव पावलाय उग. कपडे धुली तरी स्वतःची.
छान धुतलेत मामा.
मग तुम्ही नाही धुतले म्हणून त्यांना धुवायला लागणारच ना भावांना.
हा धुवा.
तुम्ही कपडे धुता एवढे चांगले होणार ते कसे?
रसमा
तर बघा आता या सर्वांनी जेवायला.
बघूया ते बारकी भाकरीचा तुकडा दे.
तर बघा
रोज काढायला
बस. दादू काय दादू काय चाललंय?
माझ्या फ्लावर काढा कशाला टाकला त्यात?
तुम्हाला एक भाकरी देऊ का?
अर्धे अर्धे काय? अरे पुढची.
भात साईडला. अमिषा, तुम्हाला काय देऊ बाळा?
इथं तर असते.
भाजी देऊ बाळा तुला हे? वरण देऊ का थोडं? घे.
तर बघा जेवण झालं, आडवं पडलं तिकडं अजून जेवते ती तर पडली आडवी. मग जेवल्यानंतर बाहेर जाणार आहे.
मीठ दे ना बाबा. दीदी, दुसऱ्या गावामध्ये नाही पिट्टे.
नाही.
पिट्टे मग असं खाली नाही वाटत.
होत सगळ्यांनी ते विचारलं डोकं, मम्मीने विचारलं विचार.
चिंगू कुठे गेली ग? माया झोपला काय ग? होय ना आणि.